नमस्कार मित्रांनो,
नमस्कार मित्रांनो.
मी आहे नाशिक पुणे हायवेवरती मोशी या ठिकाणी. तर इथं एक बघू शकता तुम्ही, एक हातगाडी लागलेली आहे रोडला. आता हे बघू शकता आंब्याचं सीजन आहे, आंब्याचं सीजन आहे आणि लहान मुलं किंवा आता आंबरसाचं प्रमाण चालू आहे. तर या ठिकाणी लहान मुलं हट्ट करत असतात की आंबे पाहिजे म्हणून, आणि आपण त्यांना बिनधास्त रस्त्याच्या कडेचे आंबे पिवळे बघून देतो, पिवळे आंबे बघून देतो. आता हे बघा, आम्ही घेतले होते, मी चाललो होतो इथून माझ्या मुलाला घेऊन. अरे बघ, पिवळे आंबे म्हणून देतो आपण. आता हा तुम्हाला वाटेल खूप पिवळा आहे, पिकलेला आहे, बरोबर, एकदम कडक आहे, टणक आहे, परंतु घरी जाऊन गेल्यानंतर त्याची परिस्थिती वेगळीच असते. हे बघा, हे बघा, हा पिकलेला नाहीये, अपरिपक्व आहे, म्हणजे कवळाच आहे हा, कवळाच. त्याची कोय बघा आणि एकदम आंबट. सगळे दोन आंबे मी ट्रायसाठी घेतले, दोन आंबे. हे बघा याची कोय, कोय कोय सगळं तो कापला जातो आणि एकदम आंबट आहे. तर तुमच्या लहान मुलांना महागाचं खाऊ घाला, परंतु हे असं काही खराब खाऊ घाल नका. हा व्हिडिओ काढण्यामागचा हा उद्देश आहे का दोन पैसे जास्त जाऊ द्या, पण तुम्ही चांगलं खाऊ घाला, महाग जाऊ द्या, परंतु हे खराब काय घेऊ नका. तर मी आता त्या दुकानात आलोय, त्याला जाब विचारतो, कारण त्याला विचारलं का मला कापून दे, मला खाऊन पाहू घे, तेव्हा बोलला का चांगले आहेत म्हणून. तर आपण बघूया त्याचं, तो चांगले म्हटलं ना तर बघूया. हे बघा, हे आंबे याचे. हे सायकल आणि हे पुणे नाशिक हायवेवरती यांची गाडी मांडतात. हे बघा, हा पुणे नाशिक हायवे, पुणे नाशिक हायवेवरती यांची गाडी आणि हा मुलगा. दादा, आंबा यातला मला एक खाऊन दाखव. घे सुरी घे तुला आणि खाऊन दाखव. घे खाऊन दाखव एक माझ्यातर्फे घे, फ्री फ्री घे. मगाशी आलो, मला ओळखलं का तू? घे, एकदम पिवळा आंबा घे. हा, कट कर आणि खाऊन दाखव.
झालं काय?
कळल तुला, काप घे. युट्यूबर आहे मी, युट्यूबर आहे, फेसबुकला पण आहे. ठीक आहे, तू कर, दाखव खाऊन.
काय सांगतो तुम्हाला, ते झालं काय ते सांगा.
मग ते सांगतो, तू काप, तुला दिसेल काय झालं ते. हा आंबा पिकलेला आहे, हा कवळा आहे, कोई सगट कापतो, हा कोई सगट कापला जातो, कापला जातो आंबा, कोई सगट कापला जातो का? हा, टेस्ट घ्यायची. आता जे दोन आंबे मी कापलेत आणि तुला विचारलं पण लहान मुलगा खाणार आहे, चांगला आहे का, कापून पण दे बोललो मी, बरोबर ना?
हा, बोललो ना.
हा, मग तू दिला का कापून? सुरी नाही बोलला, बरोबर. मग आता हा मी सुरी आणली, तू काप आणि माझ्यातर्फे सगळे आंबे तू खाऊ शकतोस. हा घे.
मला नाही खायचे, तुम्हाला पाहिजे का नाही ते सांगा, पैसे रिटर्न घ्या.
मग पैशाची गोष्ट नाही आहे दादा.
तसा विषय नाही, पैसे रिटर्न घ्या,
पैशासाठी मी तुला काय बोललो, मी मोशीला राहतो, मोशीवरून मी रिटर्न पैशासाठी येईल का? पैशासाठी मी येईल का?
पैसे रिटर्न घ्या.
मला तू आज मला एकट्याला फसवलंय, परंतु इथून हजारो गिरायक जातात, बरोबर ना? हजारो जातात ना.
फसवलं कोणाला नाही.
मग हे काय, हे काय, हे काय? यातला कोणता आंबा घे, यातला कोणता आंबा घे, काप आणि मला खाऊन दाखव. चल, पैसे लागली तुला मी 1000 रुपये जागेवर देतो, जागेवरती 1000 रुपये देतो मी.
तुम्हाला आवडते, तुम्हाला आवडते तर घ्या, नाही तर पैसे रिटर्न घ्या.
मग तू मला खायला दिला का आवडायला? तू मला त्या ताईंला जसा दिला, तिकडचे आंबे जसे तू कापून देतो, बरोबर? ते आंबे कापून देतोच, तसा हा आंबा कापून दे बोललो, तू दिला का?
तेव्हा माझ्यावर छुरी होती का? नव्हती.
मग ठीक आहे, मी आणले सुरी, मी आणले सुरी
ठीक आहे ना, मग देतो ना मी तुम्हाला. तुम्हाला कुठला पाहिजे ते घ्या ना मग.
का?
तेव्हा नव्हती म्हणून नाही दिलं होतं.
मग आता मी आणले सुरी, तू कापून घे. हे घे आंबा घे, हे घे. यातला कोणता आंबा पाहिजे? आंबा असा पिकलेला असतो, आंबा कोळी सकट कापला जातो. ताई तुम्ही सांगा, कोळी सकट कापला जातो आंबा? जाईल का कोळी सकट कापलेला? सांग मला. धंदा करायचा म्हणून पैशाची गोष्ट नाही दादा, मला पैसे नकोय, पण उद्यापासून तो दुकान इथं राहणार नाही याची गॅरंटी मी घेणार. तुझं दुकान उद्यापासून इथं राहणार नाही याची गॅरंटी मी घेणार. तू मला फसवलं नसतं तर ओके होतं, आणि थोडा जरी गोड निघला असता तरी मी सोडलं असतं.
आंबा गोडच नाही
तू खा, तुझ्या समोर आहे बघ, मी ठेवलं सगळं, मला पैसे नको आहेत दादा. तू खा, सरळ काप, त्यांच्या समोर काप, माणसं पण आहेत, अजून 2-4 जण मी थांबवतो. हा आंबा घेऊन उभा राहतो, आंबे आंबे गोड आंबे म्हणून उभा राहतो, बरोबर? समोरच उभा राहतो मी, ते बघ तिकडे उभे राहतो. ओ या गोड आंबे घ्या, ओ गोड आंबे घ्या.
झालं का ते या तुमचं ते.
सांगितलं तुला, काप आणि खाऊन दाखव.
हा मग नाही खाऊ शकत.
नाही खाऊ शकत आम्ही, आम्ही हेच का, आम्ही गाढव आहेत का खायला?
अहो तसा विषय नाही दादा, तुम्ही गाठवलाय तसा विषय काय नाही.
मग काय विषय आहे? तुला कापून दे बोललो, विषय काय मला सांग. हा तुझं म्हणणं बोल, तुझं म्हणणं सांग.
माझ्याजवळ तेव्हा छुरी नव्हती, तुम्ही नेले.
हा
आता हे खराब नेले म्हणजे तुम्ही, मी परत घेतो.
खराब निघले म्हणजे हे पण खराबच आहेत. यातला आंबा एक घे, यातला आंबा घे. तू प्रत्येक गिरायकाला फसवतोय आणि फसवून कमावलेला पैसा हा जास्त टिकत नाही दादा, लक्षात ठेव. आम्ही विश्वास ठेवतो ना, विश्वास ठेवला का ना मी पण तुझ्या पुढे लहान पोरग पण आहे, ते पण दाखवलं का? ते पोरग लहान खाते, फसवलं का नाही मला सांग तू? इतक्या लांबून मी आलो, आज 100चं पेट्रोल गेलंय.
एक गोष्ट सांगतो ना तुम्हाला, या जागेवर 12 वर्षापासून आहे, मी नव्हतो, माझा मोठा भाऊ आहे.
मला माहितीये, मला माहितीये इथं गाडी टेम्पो उभा असतो, मला माहितीये टेम्पो उभा असतो, आता टेम्पो नाही हे पण मला माहितीये.
हा, माझा मोठा भाऊ
मी पण इथं राहतो, मला पण माहितीये, रोजचं येणं जाणं आहे माझं.
माझा मोठा भाऊ असतो.
असं नसतं, लोकांचं आरोग्याशी खेळायचं नसतं दादा.
क्या?
लोक घेतात विश्वास ठेवून डायरेक्ट असं कसं मला सांग.
मी काय सांगतो माहिती आहे का तुम्हाला, खराब तर दिले नाही.
हा, खराब दिले नाही मग तुम्हाला कापून दिला. बरं मी देतो ना, यातला एक आंबा घेऊन मला खाऊन दाखव. मी फसलो ना, तुला वाटलं पाहिजे का दुसरं कोणी गिऱ्हाईक फसलं नाही पाहिजे, वाटतं तुला असं?
फसवतो कोणाला नाही दादा.
ठीक आहे, मग हे हा आंबा घे. हा, त्या ताईला हा आंबा पाहिजे, कापून दाखव, खाऊन दाखव.
हा, देतो ना का.
ताई हा आंबा घ्या आणि त्याला म्हणा मला खाऊन दाखव, कापून दाखव. आंबे नेले सगळे कवळे आहेत आणि सगळे आंबट आहेत, कोई सगळं कापतात ते. त्याला म्हटलं कापून दे, सुरी नाही, सुरीचं कारण सांगतोय. आणि तिकडे आंबा कापलेला आहे, दाखव. ह्या ताईंला हा आंबा घ्यायचा आहे, त्यांना कापून दे, टेस्ट दे, दे ना टेस्ट. हे बघ सुरी आणली मी करून, सुरी नव्हती तुझ्याकडे, हे बघ सुरी आणली मी करून, दे टेस्ट त्यांना आणि दे आंबा.
मारला वारला नाही ना आता. हा, देतो ना मग.
हा दे, हा दे ताईंला दे, हा दे.
पाव ताई घ्या.
हो घ्या, टेस्ट घ्या त्याची, घ्या आंबा घे, घ्या घ्या टेस्ट घ्या त्याची.
घ्या ना टेस्ट घ्या.
मी आणलेले पण आंबे दाखव त्यांना, दाखव.
दाखवतो ना तुम्ही
कोय पण कापते का बघ त्याची, डायरेक्ट कवळी कोय जशी तशी.
दाखवतो ना इथे दाखव. नाही नाही, तुमचा ब्लॉग आणा ना इथं आता.
ते आंबे तूच दिले ना मला.
आणा ना ब्लॉग.
काय कसा आहे आंबा?
कुठून कुठून कापती कोई दाखवा.
मिठा आहे.
कुठून कापती कोई दाखवा ना.
गल गल तो आंबा घे ना.
अरे अभी दिखाव ना.
आता एक निघला चुकून म्हणून सगळे आंबे काप, सगळे आंबे काप,
मी काय सांगतो तुम्हाला, आता दाखवा सगळे आंबे कापू. ते एक्स्ट्रा बोलू नका, एक्स्ट्रा बोलू नका.
सगळ्या आंब्याची किंमत मी देतो.
मी काय सांगतो ते किंमत बिंमत सांगू नका.
मग मग
हे आंबा निघला का ताई बघा, निघला गोड आहे का नाही?
मग तो निघला ना.
हा दाखवा ना.
मी जो म्हटला तो का नाही दिला मला? मी म्हटलं ना,
जो म्हणला तो काय म्हणला, तुम्ही तुमच्या हाताने घेतले होते ते, आम्ही सुद्धा नाही दिले होते तुम्हाला.
हातानं मी एकच आंबा घेतला, हाताने एकच आंबा घेतला, मी हाताने एकच आंबा घेतला. पैशाचा विषय नसतो,
हाताने एकच घेतलं आणि तेच घेतलं. 12 वर्षापासून दुकान आहे हो इथं, कोणाला फसवत नाही.
पैशाचा विषय असतो. अरे मी पण इथंच आहे 12-15 वर्षापासून, मी पण इथंच आहे, मला पण माहिती आहे इथं गाडी असते उभी.
आतापर्यंत एक पण नाही आलं. माहिती तुम्ही इथंच आहे दादा, आमचं म्हणणं ते नव्हतं तुम्हाला, तुम्ही तुमच्या हाताने घेतले होते ते, आमचं ते नाही.
मग पण तू मला इथपर्यंत यायला मजा आली का मला सांग? मला त्रास झाला ना मग
मग तुमची पण गोष्ट खरं आहे, तसं नाही म्हणत तुम्ही, तुमची गोष्ट खरं नाही. ते 500 रुपये डझन. हो, चौका 1.25 किलो, चौका 1.5 किलो. तसं नसते हो दादा.
ठीक आहे, एक आंबा कापला असता खराब असता, मी काहीच म्हटलं नसतं तुला, बरोबर आहे. पण दोन आंबे मी कापले, दोन आंबे चेक कर ना तू, बरोबर आहे ना?
दोन आंबे खराब निघले. मी काय तुमची ती गोष्ट खराब खराब नाही निघले, ते कवळे निघले.
दोन आंबे निघले का नाही? हा, कवळे म्हणजे ते
हा आता तुम्ही द्या, कवळे निघते का ते बघ.
आता काय करू मला सांग बरं. मला गोड आंब्याशी मतलब आहे, तुझा कसा काय, मला काय करायचं बरं?
हा मग हा मी काय म्हणतो दादा, तुम्ही इथे परत येणारे पहिले गिऱ्हाईक, पहिले कस्टमर आहे.
मग ते सांगतो मला, मग तसा अनुभव आला ना, बरोबर ना?
हा, आला ना, तुमची पण गोष्ट खरी आहे,
इथून नेत असतो मी मोसंबी बिसंबी, इथून नेत असतो मी, ऍपल पण असतात.
तुमची गोष्ट चुकीची नाही, माहिती आहे मला.
मग
तुम्ही पण जुने कस्टमर आहे, पण ते आंबा तुम्हाला कवळे गेले,
आता आंब्यामध्ये कोण शिरून तर बघत नाही, आंब्यामध्ये शिरून कोण बघतं का?
खराब तर दिले नाही. त्यांना आताच कापून दिलं, गोड होता का नाही ताई?
आता मला कॉन्फिडन्स होता, मी दोन कापले म्हणून मला ते खराब आला.
100ला 1.5 किलो. खराब देत नाही, फसवत नाही कोणाला.
आता तू ते आंबे शिरत नाही, तू खाऊन बघत नाही.
तो 450.
काय करणार आहेस?
काय म्हणतो?
काय करणार आहेस काय तू सांग मला. ते बाकीचे पण आंबे कापतोस?
तुमचे
हा, काप.
काय करायचं ते सांगा.
मला गोड आंबे पाहिजे बस.
हा, मग देतो ना.
हा, मग ते गोड आंबे बंद करतो मी.